जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
सौरभदादा खेडेकर यांच्या वतीनं योगेश सदा बाबाराजे बोबडे यांचा अभिषेक चिंतन सोहळा या ठिकाणी गुच्छ देऊन सा संपन्न केला जातोय. खरं आपल्यासोबत सौरभदादा खेडेकर आहेत, यांनी हा जिजाऊ रथाचं आयोजन केलं होतं. याच्या मागची पार्श्वभूमी काय असणार आहे आपण दादांना विचारा. दादा, आपण जो हा रथ जे आहे जिजाऊंचा रथ हा वेरूळपासून भोसलेगडीपासून ते पुण्यापर्यंत नेत आहे आणि या टेंभुर्णी शहरामध्ये आपल्या ह्याचं स्वागत झालं आहे, याच्या मागची पार्श्वभूमी काय असणार?
मराठा सेवा संघातर्फे या जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाचं आयोजन अठरा मार्च ते एक मे असे पंचेचाळीस दिवस महाराष्ट्राच्या सबंध जिल्ह्यातून सर्व महानगरांमधून या रथयात्रेचा प्रवास होणार आहे. या पंचेचाळीस दिवसामध्ये साधारण साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आम्ही सर्वजण करणार आहोत. या मागचा मुख्य हेतू जो आहे की मराठा समाजासह जो काही इतर कुणबी, तत्सम ओबीसी, एस सी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हा एकत्रित जोडण्याचं काम जे मराठा सेवा संघांनी गेली तीस पस्तीस वर्ष केलेलं आहे त्याला कुठेतरी खीळ बसवण्याचं काम गेल्या तीन चार वर्षामध्ये सातत्याने या महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे. मग महापुरुषांच्या बदनाम्या असतील, जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचे असतील, काही भावनिक मुद्दे आणून धार्मिक दंगली घडवण्याचे प्रयत्न असतील, हे सातत्याने होत आहेत. परंतु यश अजून आलेलं त्यांना दिसत नाही. अति वेगाने त्यांचे प्रयत्न आता वाढत चाललेले आहे. म्हणून नव्या अंगाने मराठा या शब्दाची व्याप्ती आणि व्यापकता ही मांडणे, समाजामध्ये प्रबोधन करणे आणि पुन्हा एकदा मराठा आपापसात जोडणे आणि मराठा पुन्हा या इतर समाजाशी जोडणे हा मुख्य हेतू घेऊन ही रथयात्रा बाहेर पडलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला एकत्र करून हा स्वराज्याची निर्मिती केली होती, परंतु आता तसं होताना दिसत नाही.
तीच त्याच प्रबोधनासाठी ही रथयात्रा आहे. मराठा जी काही संकल्पना आहे, मावळा या शब्दांतर्गत शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीसह सर्वांना एकत्रित करून जे स्वराज्य निर्माण केलं तीच मावळा पुढे मराठा म्हणून त्याची ओळख झालेली आहे. आणि म्हणून मराठा हा जातीवाचक शब्द नाही, तर पंजाब, सिंध, गुजरात, मराठा ज्या भावनेने ज्या व्यापकतेने आपल्या राष्ट्रगीतामध्ये ज्या शब्दाची व्याप्ती आलेली आहे तोच अपेक्षित अर्थ मराठा सेवा संघाला आहे. तशी मांडणी आम्ही गेली अनेक वर्ष केलेली आहे आणि बहुजन समाजाने त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. फक्त आता नव्या अंगाने त्याची पुनर्मांडणी होणं गरजेचं आहे आणि समाजाला पुन्हा एकदा एकत्रित करणं या निमित्ताने आमचा मुख्य हेतू.
भावनेवरून राजकारण यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा कार्यक्रम का केला?
नाही, हे जाणीवपूर्वक भावनिक मुद्दे काढून जे काही मूळ आपले प्रश्न आहे, मग बेरोजगारी असेल, आज जे काही शिक्षक भरती थांबलेली आहे, कुठल्याही सरकारी नोकऱ्या निघत नाही, अतिशय निकृष्ट दर्जाचे सरकारी कामं चालू आहे, प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे, या मूळ मुद्द्यांकडे कुठलेही आपलं समाजाचं लक्ष जाऊ नये म्हणून असे कुठले तरी भावनिक मुद्दे हे पुढे करून राजकारणाचा हा सगळा प्रयोग आहे. आणि कबर जरूर उद्ध्वस्त होणार, पण जे काही आज कोरटकर सारखे नालायक लोक असतील त्यांना शिक्षा कधी होणार आहे हाही प्रश्न आमचा या निमित्ताने सरकारला आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, संभाजी महाराजांच्या, ताराराणीच्या शौर्याचा तो एक पुरावा आहे. तो पुरावाच नष्ट करणे म्हणजे कालांतराने शिवाजीला पुरा पुरातन पुरुष किंवा पुरातनमधला कोणीतरी पुराण पुरुष करणे, शिवाजी कधी घडलाच नाही, हे पुरावे नष्ट करण्याचा हा एक घाटही यामागे असू शकतो. हे मोठं षडयंत्र आहे. त्यामुळे याबद्दलही जागरूकता समाजामध्ये निर्माण करणं हाही आमचा एक
यावरती पडदा करण्यासाठी
नाही. अनेक मी जसं आधी काही प्रश्न सांगितले आपल्याला, तसे अनेक प्रश्न या भावनेआड दबवण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे, तोही त्याच्याबद्दल कुठेतरी जागरूकता आणणं निश्चित करेल.
तर आपण पाहिलं तर खरं तर जिजाऊ रथ आहे तो जिजाऊ रथ आहे नेरूळपासून निघालेला आहे आणि पुणे लाल महाल या ठिकाणी संपतो.
सर्व शिवप्रेमींना विनंती आहे की आपण या ठिकाणी महाराजांच्या स्मारकाच्या समोर येऊन बसायचं आहे.
पुणे शहरामध्ये सर्व समविचारी पक्ष असेल, बहुजन असेल, राजकीय असेल, ते समविचारी पक्ष या ठिकाणी एकत्र येऊन या जिजाऊ रथचं या ठिकाणी खरं तर आता विचाराची क्रांती घडणे पुन्हा एकदा आहे, त्यासाठी हे जिजाऊ रथाचं आयोजन केलेलं आहे आणि विचाराची क्रांती घडली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये सुद्धा नक्कीच बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी आपल्या टेंभुर्णी नगरीमध्ये त्याचं स्वागत होत असताना
मी कॅमेरामन सर आता सावंत, M S Marathi news.
सर्व मान्यवरांना विनंती.